नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत thalakvarta. सध्या महाराष्ट्रात निवडणुकांचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे. त्यातच जर आपण पाहिलं तर नाशिकमधील सर्वात महत्वाची अशी निवडणूक मानली जाते ती म्हणजे बाहुली त्र्यंबकेश्वर मतदारसंघ. खरं तर आदिवासी बहुल भाग आणि आदिवासी पट्टा हा मानला जातो. गेल्या अनेक वर्ष तिथल्या नागरिकांवरती जे हाल होते त्याविरुद्ध एक आवाज उठलाय तो म्हणजे बेबीताई जंग तेलम यांचा. खरं तर सामाजिक प्रश्नांवरती ते आज आवाज उठवणार आहेत आणि त्यांना पाठिंबा जर आपण पाहिला तर डीएस फाउंडेशन नेहमीच त्यांच्या पाठी पाठीशी होतं. आदिवासींचे प्रश्न असतील किंवा इतर मागासवर्गीय असतील त्यांच्या पाठीशी एक नाव आपल्याला नेहमीच पाहायला मिळतं ते म्हणजे दीपकभाई सपके आणि त्यांचा जो आहे तो या मतदारसंघाच्या उमेदवाराला जाहीर असा पाठिंबा आहे. एकंदरीतच त्याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः डीएस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपकभाई सपके असणार. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं त्या मतदारसंघात काय समस्या होत्या, आदिवासींवरती कशा प्रकारे अन्याय होत होते. भाई स्वागत आहे. काय सांगाल, बाहुली मतदारसंघ अतिशय महत्वाचा मानला जातो, आदिवासी समाजाचं तिकडे वर्चस्व आहे, परंतु अजूनही तो समाज अनेक गोष्टींपासून वंचित आहे. आपण वेळोवेळी आवाज उठवली, मग ते मंत्रालय असेल, विधानसभा असेल किंवा इतर प्रशासकीय इमारती असतील, त्यासोबत जाऊन आपण आवाज उठवला होता. कशा प्रकारे बेबीताई तेलम यांचा आपण प्रचार करणार आहात आणि एकंदरीतच काय वातावरण आहे सध्या त्या विधानसभेमध्ये?
वातावरण म्हणजे माझं तर जय आदिवासी पहिले मी सांगणार आणि आदिवासी समाजाला तर माझं एकच आहे की आज तुम्ही इगतपुरी, त्र्यंबकेश्वर तालुका या कुठलेही आदिवासी असू दे समाज, आपला आदिवासी समाज फार लांबपर्यंत आहे सगळ्या गोष्टीपर्यंत, पण आदिवासी समाजाबरोबर जी काय लूट मचवलेली आहे तर ते लुटारू लोक जे आहेत, जे लोक भूमाफिया लोक आहेत, त्यांनी यांच्याबरोबर जे काय अन्याय झाला, आम्ही ते फिरता फिरता आमच्याकडे एक काही डॉक्युमेंट्स आले होते, ते चेक केल्याच्या नंतर आज जर तुम्ही आदिवासींना बघितलं तर जे एवढे हाल आहेत प्रचंड, म्हणजे त्यांना काही नाही, म्हणजे काय घरात शेणाचं एवढं खतरनाक हाल करून ठेवलेलं आहे. आणि आम्ही एवढे मोर्चे काढले किंवा हे केलं, भरपूर लोकांना पैशाचे ऑफर हे ते फालतू वगैरे एकदम एकदम करून त्या लोकांना आदिवासी समाजाला नाश करून टाकलं. तर आता ह्या ह्याच्यामध्ये आदिवासी समाजाला माझा एकच मेसेज आहे की जर तुम्ही आयुष्यामध्ये जर चुकी करणार असेल तर ह्या पाच वर्षामध्ये चुकी करणार आणि ह्या निवडणुकीला चुकी करणार आहे. तुम्ही दुसऱ्यांना निवडून जर तुमच्या आदिवासी समाजाची एक महिला उभी आहे, तिने एवढे उपोषण केले, एवढं चालणं केलं, सगळं काय तुमच्या सगळ्या विषयाचे वाचा फोडली तिने. आज तिला ते रणरागिणी असं सगळं हे दिलं पाहिजे तिला की म्हणतो की बाबा ती एवढी धावपळ आणि त्यांच्या म्हणजे असं वाटत नाही आपल्याला, उन्हातान्हात एवढं चालून गेले इगतपुरीपासून तर मुंबईपर्यंत, बरोबर आहे. तर माझा आदिवासी समाजाला एकच आहे की तुम्ही जे काय बाकीचे लोक बघत असतील, जे उभे आहेत आणि जे काय उमेदवार तुम्ही विचार करत असेल तेही तुम्हाला तेच करणार आहेत पुढे जाऊन. जर तुम्हाला हुशार व्हायचं असेल तर सरळ बेबीताई तेलम ही जर उमेदवारीला उभी आहे, तिला सगळ्यांना आमचा माझ्या सगळ्या मित्रमंडळी परिवाराचा सगळ्यांचा तिला पाठिंबा आहे.
तिची निशाणी पण अशी दिलेली आहे की खाट आहे, म्हणजे तुम्ही बाकीच्यांची खाट पाडा. तिने एवढ्या वेळेस तिने बघितलं की उपोषणला ती बसली, एकही आमदार आहे तिकडे एक, त्या आमदार काँग्रेसचा आमदार होता तो, त्यांनी सांगितलं की बाबा दीपक सपकेला की तुम्ही इकडं जिल्हा बंदी केली, तुला मोजत बी नाही मी त्याला, बरोबर आहे, तो कोण आहे काय माहिती मला बी नाही माहिती, पण त्याला मोजत बी नाही मी. पण अशा लोकांच्या चक्करमध्ये जर तुम्ही तुमचं आयुष्य, तुमच्या पोरांचं जे काय तुम्ही सगळं पानाला लावत असेल तर मग लावायला तुम्ही तयारी ठेवा, आम्हाला काय नाही. तिला उभी केलेली फक्त ह्याच्यासाठी केलेली आहे की तुम्ही काय करता, आदिवासी समाज एकत्र होऊन करतो. पण जर ती निवडून आली तर तुम्हाला एक शब्द देतो, इतिहास रचून टाकेल मी की एक आमदार कसा काम करतो ते काम करायची जाणीव तुम्हाला करून दाखवणार. नाशिक आपले त्र्यंबकेश्वर तालुका झाला व भावली झाले, सगळ्या आदिवासी लोकांना एकच मेसेज देतो की जर तुम्ही आता एकही तुमचा मत वाया जाऊ देऊ नका, एकही मत वाया जाऊ देऊ नका. आम्ही तर बाहेरचे आहेत, आमचं ना तिकडे काय नाही, फक्त एक तुमचा समाज ज्या पद्धतीने तुमचं छळ कपट करतात ते त्याच्यासाठी आम्ही लोक उभे राहिलोय आज तुमच्या समोर येऊन. करून सगळ्यांनी ही चुकी करू नये की कोणाला एकही मत तुमचा गेला नाही पाहिजे. त्या बेबी ताईला कुठल्याही परिस्थितीत तुम्ही निवडून आणून द्या. हे भूमाफिया एक बी ठेवणार नाही. जेवढे बी लोक भूमाफियांच्या बरोबर भूमाफियांचाच विषय नाहीये, विषय ह्यांचा पण आहे. आणि ज्यांना ह्या लोकांनी यांच्या जागा विकल्या ते सुद्धा फसलेले आहेत बिचारे. जे लोक घेणारे लोक जागा घेणारे आहेत, ते विकणारे आहेत, ते पण फसलेले आहेत. मग अशा दोन्ही तख्तांनी उलटून हे जे दलाल लोक आहेत, दलाल झाले किंवा कोणाच्या संगती काय झाले, एका जातीपुरता नाही फक्त की आदिवासी पुरता, ज्यांच्या ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे सगळ्यांपुरता आम्ही लोक आहे. आमच्याकडनं जे कर्तव्य बनेल आम्ही ते करणार. पण माझं सगळ्या आदिवासी यांना सगळ्यांना सगळ्या समाजाच्या लोकांना माझ्याकडनं एकच विनंती आहे की तुम्ही बघा, आमचं त्याच्यामध्ये काही दुनियादारीचा छोटासा पण अपेक्षा ठेवत नाही आम्ही. आमचं एकच हिशोब आहे की ती जर जिंकून आली तर तुम्हाला ह्या इतिहास नाही रचवला तर मी आहे, माझ्याकडनं तुम्ही विचारून घ्यायचं. मी आमदार काम काय करतो हे मी त्र्यंबकेश्वर तालुका आणि गो याच्यामध्ये भावलीमध्ये हे जेवढा बी आपला मतदारसंघाचा जो वेळा असतो त्याच्यामध्ये मी हे दाखवून देणार की कामदार काय काम करतो.
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर आजच स्वातंत्र्य सेनानी बिरसा मुंडा, जे आदिवासींचे जनक मानले जाते, त्यांची जयंती झाली. परंतु आदिवासी समाजाचा वापर आजही फक्त वापरच केला जातो, मग ते सरकारकडून असेल किंवा इतर कुठल्याही यंत्रणामधून असेल. मग पेसा कायदा आहे, आदिवासींचे अनेक अधिकार आहेत, परंतु ते अजूनही कागदावरच पाहायला मिळते. असं का होतं? आदिवासींचा वापर का होतो? ते शिक्षित नाहीयेत म्हणून की ते भोळे बाबडे आहेत म्हणून?
भोळे बाबडे आहेत ते लय. आणि काही नाही हो, मी आम्ही एवढे मोर्चे वगैरे केले, एवढे चाललो ना आम्ही, त्यांची अपेक्षाच नाही काय. ते चहा सुद्धा मागत नाही लवकर.
म्हणजे आपल्या बरोबर जर चार लोक फिरत असतील ना, मग त्यांना ते जेवायची भूक लागते, हे लागतं, ते लागतं, त्रास असतो. तुम्ही सांगितलं असेल, मी जर मोर्चा काढला तिथून इथपर्यंत माझे किती पैसे खर्च झाले पाहिजे, आमच्या लोकांचे किती पैसे, चाळीस हजार रुपयामध्ये आम्ही तो मोर्चा काढलाय. चाळीस हजार रुपयामध्ये लोक येऊन परत बी गेले जेवण खाऊन. म्हणजे एवढं इथपर्यंत आदिवासी म्हणजे खर्चच नाहीये त्यांचं काय ना. ते कधी एका गोष्टीचा अपेक्षा करतात, फक्त त्यांना न्याय पाहिजे. आणि ते आज आज हे आपण दादा आम्ही उद्या नाही, आमच्या पोरांचं भविष्य काय? आज जर त्यांच्या जागेला चांगला डिमांड आला, हे आला, ह्याचा अर्थ ह्या पद्धतीने एवढे लोक मॅनेज झाले त्याच्यामध्ये काय सांगणार. आमच्या इकडचे पण काहीतरी होते आरामखोर लोक, ते बी आम्ही नंतर बघू त्यांचा पण. पण काही गोष्टी अशा असतात की आदिवासी समाजाला फक्त एवढंच आहे की त्यांच्याकडे एक सहानुभूती सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि आज जर ती रणरागिणी उभी आहे ना, तिच्या निशाणी ती काही खाट निशाणी आहे, मग खरंच ही खाट पाडायची वेळ आहे. करून तुम्ही बाकीच्या लोकांच्या चक्करमध्ये नका पडू आणि ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तिथपर्यंतच तुम्ही लक्ष ठेवा किंवा बाकीचं काय बघण्याची काही आवश्यकता नाही आहे. फक्त बेबी ताईला एकदम भरघोस मताने निवडून द्या, तुम्ही नंतर बघा. फक्त आतापर्यंत सगळ्यांवरती भरोसा ठेवलाय ना, चला आम्ही पण तुमचे भाऊ आहेत, बाहेरून काय ना काय करतोय ना आम्ही, तर तुम्ही पण ह्याला हा एकदा आता बघा. तुम्ही काही लोकांनी आदिवासींनी मला सांगितलं की भाऊ आम्ही लोकांना दमदाटी करतात, आम्ही असे फ्रंटेजला येऊ शकत नाही. तर आता हा मतदानाच्या वेळ आहे, तुम्ही तुमचा मतदान तुमच्या हिशोबाने करा आणि तिला निवडून द्या. बघा फक्त माझ्या नंतर
यंदा बाहुली मतदारसंघात परिवर्तन घडेल?
एक एक हजार एक टक्के घडेल, एक हजार. मग आमची आम्ही सांगतो ना, जर हम याच्यामध्ये पण थोडं पण काय झालं ना, म्हणजे काम काय असतं हे तुम्हाला तिकडे कळेल.
नक्कीच. तर हे होते डीएसए फाउंडेशनचे संस्थापक दीपकभाई सपके. खरं तर आदिवासी समाजाबद्दलचा जो त्यांचा प्रेम जिव्हाळा आहे तो पुन्हा एकदा त्यांनी जागृत करत बेबीताई तेलम यांना प्रचंड मतांनी बहुविजय करण्यासाठी आवाहन केले. तसेच यंदा विरोधकांची खाट पडतील असं म्हणत कुठेतरी तिथल्या विद्यमान आमदारांना देखील एक इशारा दिलाय. आता येणाऱ्या काळामध्ये जनताच ठरवेल की तिकडचा आमदार कोण असेल आणि कशा प्रकारे समीकरणं आहेत विधानसभेची ती बदलणार आहेत, हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalak varta, Badlapur.